पुढे पुढच्या बातमीकडे. ध्यानधारणेसाठी विवेकानंद स्मारकामध्ये पंतप्रधान मोदी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कन्याकुमारीला पोहोचलेले आहेत. निवडणूक प्रचारानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कन्याकुमारीला पोहोचलेले आहेत. ध्यानधारणेसाठी यंदा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कन्याकुमारीमध्ये आहेत. कन्याकुमारीला भगवतीच्या मंदिरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून पूजा अर्चना देखील केली जाणार आहे. तर दोन हजार एकोणीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे केदारनाथला गेलेले होते. मात्र आत्ताच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसला ते आता या ठिकाणी पोहोचलेले आहेत, कन्याकुमारीमध्ये पोहोचलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान मोदी यांच्याकडून पूजा अर्चना देखील केली जाणार आहे. ही दृश्य आपण पाहतोय विवेकानंद स्मारकामधली आहेत. या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी काही वेळापूर्वी पोहोचले आणि त्यानंतर स्मारकामध्ये जाऊन त्यांनी दर्शन घेतलेलं आहे, पूजा अर्चना केलेली आहे. ही थेट दृश्य आपण या क्षणाला पाहतोय. निवडणूक प्रचारानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कन्याकुमारीला पोहोचलेले आहेत आणि विवेकानंद स्मारकांच्या ह्या ठिकाणीची दृश्य आपण आपण या स्क्रीनवरती पाहतोय. निवडणूक प्रचारानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कन्याकुमारीला पोहोचलेले आहेत.